नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जी तारीख दिली होती नमो शेतकरी योजनेची, फायनली शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो सर्व शेतकरी मित्रांसाठी जे की आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या पैशाचे पै म्हणजेच की योजनेचे जे पैसे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेले आहे. आता फायनली कोणती तारीख आहे, काय तारीख आहे, संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तत्पूर्वी तुम्हाला एकदा एक स्क्रीनशॉट लावतो, जे की आपण बघू शकता पैसे वितरित झालेले आहे, जे की चार हजार रुपयांवरती काही थोडी रक्कम आहे. तर अशाच प्रकारे आपण जे सांगितले होते की नमो शेतकरी योजनेचे दोन आणि दोन असे चार हजार रुपये एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या खात्याच्या म्हणजेच की बँक अकाउंटमध्ये ते पैसे वितरित झालेले आहे. आता ज्यांच्या वितरित झालेले नाही त्यांच्या किती दिवसात किती टायमात होऊन जाईल या संदर्भात पण आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर तत्पूर्वी एक माहिती जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार सीडिंग अपडेट आहे, अप्रुव्हल आहे, ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग अप्रुव्हल आहे, अपडेट आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी अपडेट आहे त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची रक्कम येणार आहे. म्हणजेच की विचार केला असता तर यावेळेस जे की ब्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जे की राज्य शासनाच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर शेतकरी हे एक म्हणजेच एकाच वेळी दोन हप्ते ट्रान्सफर करण्यात आलेले, म्हणजेच की असं नाही की प्रत्येक शेतकऱ्यालाच दोन हप्ते भेटले, म्हणजेच की काही शेतकऱ्यांना मित्रांना दोन हजार रुपये भेटून तर काही शेतकऱ्यांना जे की चार हजार रुपये भेटून, काहींना थोडे कमी जादा पण भेटू शकते. परंतु शेतकरी मित्रांनो विचार केला असता तर सत्तर टक्क्याच्या वरती शेतकऱ्यांना जे की याच्या माध्यमातून जे की दोन आणि दोन असे चार हजार रुपये म्हणजेच की दोन हप्ते एकत्र येणार आहेत, जे की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण याचं रिझन सांगितलं होतं कोण्या कारणामुळे, कारण की येणाऱ्या आता द म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता असतो, इन्स्टॉलमेंट असतो, दर दोन the the म्हणजेच की दर दोन महिन्यावरून शेतकऱ्यांना तो भेटत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो आता दोन महिने म्हणजे हा इन्स्टॉलमेंट भेटला की म्हणजे येता म्हणजेच की पुढील दीड ते दोन महिन्यातच जे की आपण विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागल्यावर म्हणजेच की परत शेतकऱ्या म्हणजेच की शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांग-, सांगू शकतो की जे गव्हर्नमेंटच्या कामांना थोडके अडथळे येते, आचारसंहितामुळे सर्व काही कामे बंद स्थगिती होते. त्याच माध्यमातून जे की त्यालाच अनुसरून राज्य शासनाच्या माध्यमातून हा एक खूप मोठा निर्णय समोर घेतलेला होता त्यांनी काही काळामध्ये थोडक्यात एका काही बैठकीमध्ये जे की आपण मागील एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आता नमो शेतकरी योजनेची की एकाच वेळी दोन आणि दोन असे चार हजार रुपये, तर तुम्हाला बघू शकता शेतकरी एकूण एक स्क्रीनशॉट लावला, असे दोन आणि दोन चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. आता राहिलेले उर्वरित शेतकऱ्यांच्या किती तारखेपर्यंत येणार तर सांगू शकतो शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांच्या खात्यात आज जे की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यात जे की नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये आले, कोणाच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपये आले, परंतु जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट शेअर केले त्यांच्या माध्यमातून जे की चार हजार रुपयाची रक्कम आली असं त्यांच्या माध्यमातून सांगण्याचं त्यांनी काम केले. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप आलेले नाही त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा म्हणजेच की शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत येऊन जाईल. आपण जी मागील काळामध्ये जी तारीख दिली होती शेतकरी मित्रांसाठी की दहा तारखेपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत कधी पण येऊ शकते, तर त्याच तारखेदरम्यान जे की शेतकरी मित्रांनो दहा तारखेला काही आले नाही, अकराला काही आले नाही, परंतु बारा तारखेला आले आणि आता फायनली राहिलेले उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा तारखेला ते पैसे वितरित होऊन जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या माहितीच तो सांगू शकतो, ज्यांचे आधार सेटिंग आणि ई के वाय सी अपडेट नाही अशा शेतकऱ्यांचे पैसे मात्र भेटणार नाही. कारण की आपण मागील पण बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की याच काम कारणामुळे जे की बरेच काही शेतकरी यावेळेस वगळणार आहे. परंतु विचार केला असता तर मागच्या तिसऱ्या हप्त्याच्या तुलनेत चौथ्या हप्त्याला खूप जास्त शेतकरी पात्र, साडेचार लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा अर्ज याच्यात पात्र ठरून त्यांना जे की नमो शेतकरी योजनेचे पैसे देण्यात आले. तर शेतकरी हेच होतं नमो शेतकरी योजनेत थोडक्यात माहितीपूर्ण असं अपडेट. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जे की तुम्ही तुमचं अकाउंट किंवा तुमचं मोबाईलचं एस एम एस पण चेकआउट करू शकता, जेणेकरून तुम्हाला मेसेज तिथे दिसेल. तर शेतकऱ्यांनो मिळवा का नवीन माहिती, तोपर्यंत जय जय जवान जय किसान. मिळवा का नवीन मध्ये चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा.